पहा, आज श्रावणी शुक्रवार आहे आणि इथं मी धनलक्ष्मीची पूजा केलेली आहे, कुंचनची. आजपासून आपण वैभवलक्ष्मी व्रत चालू करू शकतो, ज्यांना करायचं आहे ते. पहा, खूप छान आपली लक्ष्मीची पूजा झालेली आहे. इथं दत्त महाराज, स्वामी, महादेवाचा अभिषेक केलेला आहे आणि हे जे तीर्थ आहे अभिषेकाचं ते आपण चहामधून सगळ्यांना द्यायचं आहे. ह्या पाण्याचा चहा करायचा अभिषेकच्या तीर्थाचा, किंवा तुम्ही स्वयंपाकात पण वापरू शकता. तुमच्या घरात जर कोणी व्यसनी असतील किंवा आजारी लोक असतील त्यांच्यासाठी हे तीर्थ खूप महत्त्वाचं आहे. इथं पहा, मी इथं कोथिंबीर घेतलेली आहे, खूप मोठी कोथिंबीर आणलेली होती. आणि इथं रवा घेतला आहे, बेसन पीठ, ओवा घेतला आहे, हिरवी मिरची, धना पावडर, लाल तिखट आणि चवीनुसार मीठ वगैरे घातले. थोडासा खायचा सोडा घालायचा आणि पाणी टाकून छान मळून घ्यायचं. हे आपल्याला आपण ह्याच्यात बनवत आहोत कोथिंबीर वडी. बाजारामध्ये सध्या खूप कोथिंबीर येत आहे, तर म्हणलं चला काहीतरी आज श्रावण महिन्याचं बनवू. पहा, इथं मी कोथिंबीर वडी वगैरे छान बनवून घेतली. असं तुम्ही कशी बनवता मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे पहा, मी असं चाळणीमध्ये थापून घेतलं आल्लाद आल्लाद आणि वरून तीळ भरभरून वाफ देऊन असं पातेल्यात खाली पाणी ठेवलं, वरी चाळणी ठेवली आणि त्याच्यामध्ये बनवून घेतलं. पहा, हे आपलं एकदम छान असं वाफ बसलेले आहे त्याला. आता आपण हे कट करून तळून घेतोय. मी दोन तीन चाळण्या असं केलेलं होतं, त्याच्यामुळं ते तुम्हाला असं थोडं वेगळं वेगळं वाटत, कारण आपल्याकडं कस्टमर पण राहतात. तर मग मी आपले जे रेग्युलर कस्टमर राहतात त्यांना देत असते. आपल्याकडं म्हणजे रेग्युलर पण राहतात आणि बाहेरचे पण फॅमिली वगैरे येत असते, पण मग रेग्युलर कस्टमरला कसं वेगळं वेगळं द्यावं लागतं, त्याच्यामुळं मग मी असं बनवत असते. बाजारात जसं भाजीपाला येईल त्या हिशोबाने मी त्यांना बनवून असं देत असते वेगळं वेगळं. पहा, आपली ही कालची पूजा, दिव्याची आमुषा, पिठोरी आमुषा. तर मी इथं सगळे दिवे वगैरे सगळे स्वच्छ करून घेतले होते. थोडा मला उशीर झाला होता पूजाला वगैरे, कारण बाकीचं पण काम असतं त्याच्यामुळं. मी पूर्ण दिवे वगैरे स्वच्छ करून आपल्याला खाली तांदूळ ठेवायचे आणि तांदळाच्या वरती असे दिवे ठेवायचे. हे शंख चक्र दिवा आहेत आणि हे तुपाच्या वाते आपले स्वामींपुढं, खाटूश्यामपुढं रोजचे आपले दिवे लावत असते.
आणि हे समया आपल्या आहेत महालक्ष्मीला वगैरे मोठाल्या समया लागतात. ही समई छोटी आपली सत्यनारायणची पूजा वगैरे राहते त्यावेळेला मी लावत असते. आपली महिन्याची सत्यनारायणाची पूजा राहते, आपण दर पौर्णिमेला करतो ती त्यावेळेला. आणि हा चांदीचा दिवा आहे, तर ह्याच्यामध्ये पण तुपाची वात आपली लक्ष्मीला लावायची. आज गुरुपुष्य अमृत आहे. आजपासून आपण बारा दिव्यांचा पण उपयोग करत असतो, जेणेकरून आपल्या घरी खूप मोठी रक्कम येते. ह्याच्यामध्ये आपल्याला चांदीच्या दिव्यामध्ये गोश गुरुपुष्य अमृतपासून एक एक दिवा लावायचा, असं आज एक, उद्या दोन, परवा तीन, असे बारा होईपर्यंत आपल्याला असे दिवे लावायचे एका ह्याच्यामध्ये. बारा झाले का मग परत अकरा, दहा, नऊ असे आपल्याला दिवे लावून घ्यायचे. कारण ज्यांना पैशाची खूप गरज आहे ना, त्यांनी हा उपाय जर केला तर नक्की खरोखरच त्यांना ह्या दिवसात पैसे कुठूनही येतात आणि त्यांची खरंच खूप मदत होते. हा उपाय खूप भारी आहे, मी स्वतः करत आहे हा उपाय पण. आणि दर गुरुपुष्यामृतला आपल्याला हे करायचं आहे. आणि पहा माझी पूजा वगैरे इथं झालेली आहे. डिटेलमध्ये मी तुम्हाला तो व्हिडिओ टाकवन. पुढची आपली जी आहे ती येणार आहे पुढच्या महिन्यात गुरुपुष्य अमृत, त्यावेळेला मी तुम्हाला ती सेवा नक्की सांगन. आपली पूजा वगैरे झाली. आता इथं मी दिव्यांची कहाणी वगैरे वाचून घेतलेली आहे, कारण आपली पिठोरी अमावस्या आहे, पिठोरी अमावस्याची कहाणी असते आणि ती आपण वाचून घेतली.
अर्धांगी सुमनांच्या विभूतीचे उजळ श्रीकंठा.
तर पहा आता माझी आरती वगैरे सर्व चालू झालेली आहे.
जय देव जय देव जय श्री शंकरा, स्वामी शंकरा.
आरती वगैरे करून आमची पूजा झाली सकाळची.
आरती ओळ भावारती ओळ शंकरा. अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळ, विभूतीचे उजळ श्रीकंठ.
छान असं खाटूश्यामला गुलाबाचं फूल वगैरे वाहिले. आता आपल्याला पण वैभवलक्ष्मीच्या आज पण मी प चालू करणार आहेत आणि माझा श्रावण महिना पण आहे.
चालू आहे.
पहा महादेवाची वगैरे पूजा करून आले सकाळी, दर्शन घेऊन महादेवांना. खूप छान मंदिर आहे आमच्या इथं महादेवाचं. नंतर खूप गर्दी होऊन जाईल दिवसभर, त्याच्यामुळे सकाळी सकाळी लवकर जाऊन दर्शन घेऊन आलो. व्हिडिओ आवड.